नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण गावावरनं एसटीमध्ये बसमध्ये कशी अंडी घेऊन यायची मी तुम्हाला दाखवते. डब्यामध्ये मी बाजरी भरून आणले. बाजरीमध्ये असे अंडे एक एक ठेवून मी बाजरी थोडी थोडी वरून ओतून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी डब्यामध्ये अंडी घेऊन आले गावावरनं. तुम्ही सिटीत राहत असाल तुम्ही अशा पद्धतीने देशी अंडी गावची घेऊन येऊ शकताय. अजिबात फुटत नाहीत, काहीच होत नाही. कुठले पण धान्यात तुम्ही ज्वारी बाजरी असू द्या, तशा पद्धतीने तुम्ही घेऊन येऊ शकताय. भरपूर सारे अंडे आहेत बघा. तर वरली बाजरी आपण ओतून घेऊया, खाली पण अंडे आहेत. सर्व अंडे आता काढून घेऊया आपण. अशा पद्धतीने मी घेऊन आले. बघा, एक पण अंड फुटलेलं नाही आपलं, काहीही नाही होत. तुम्ही ट्रेनमध्ये पण घेऊन येऊ शकताय, बसमध्ये. तर सर्व अंडे आपण असं गमालमध्ये काढून घेऊया. मी राहिलेले अंडे पिठात घालून आणले ते. कशी वाटली माझी ट्रिक नक्की सांगा. मी राहिलेले अंडे पिठामध्ये आणलेत बघा. ही ज्वारीचं पीठ आहे, तर ह्या पिठामध्ये आणले. अशा डब्यामध्ये तुम्ही घेऊन येऊ शकताय. बघा कसं अंड निघलं, अजिबात फुटकच नाही का काय नाही, फुटलं ना अजिबात. व्यवस्थित आले ते आपले सर्व अंडे. भरपूर सारे अंडे असे तुम्ही फ्रीजमध्ये दोन महिने ठेवू शकता, काहीच होत नाही याला. अशा पद्धतीने आपण सर्व अंडे पिठामध्ये काढून घेऊया. ते पीठ चिटकलेलं असं चोळून घ्यायचं, निघते लगेच. तर सर्व अंडे आपण काढून घेतले ते भरपूर सारे ही अंडे येते. तुम्ही असे प्लॅस्टिकच्या डब्यात फ्रीजमध्ये ठेवू शकता. त्याच्या डब्यात भरून ठेवायचे प्लॅस्टिकच्या झाकण लावून. दोन तीन महिने आरामच टिकते ते अंडी.
मी देशी अंडे ते गावची, त्यामुळं लहान दिसतात. अशा पद्धतीने स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. असं दोन डबं भरून आपण ठेवणार आहे आता. Bye bye.